अखेर भाजपकडून Ratnagiri Sindhudurg लोकसभा निवडणुकीसाठी Narayan rane यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि कोकणात राणे विरुद्ध राऊत असा सामना रंगणार हे आता स्पष्ट झालंय. महायुतीमध्ये Ratnagiri Sindhudurg लोकसभा भाजप लढवणार की शिंदे गट यावरून अनेक तर्कवितर्क लावले जात होते. मात्र गेल्या काही दिवसापासून ज्या प्रकारे Narayan rane यांनी कोकणात झंझावाती दौरे करण्यास सुरुवात केली आहे त्यावरून राणेची उमेदवारी फिक्स मानली जात होती. आज अखेर भाजपने Narayan rane यांच्या नावावर शिक्कामोर्तब करत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला तगडं आव्हान दिलं आहे. राणेंच्या उमेदवारीमुळे कोकणात पुन्हा एकदा राणे विरुद्ध Shivsena असा सामना पाहायला मिळणार आहे. कोकणाच्या या राजकीय शिमग्यात कोणाचा विजय होईल? Vinayak Raut राणेंना धूळ चारत ठाकरेंचा बालेकिल्ला अबाधित ठेवतील की Narayan rane आपल्या मुलाच्या पराभवाचा बदला घेतील? Ratnagiri Sindhudurg मतदारसंघाचं गणित नेमकं कशावरती अवलंबून आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. यापूर्वी दोन हजार चौदाच्या आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत Vinayak Raut यांनी Narayan rane यांचे सुपुत्र Nilesh rane यांचा दणदणीत पराभव करत Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवला होता. एकनाथ शिंदे यांच्यासोबत चाळीस आमदार आणि तेरा खासदारांनी पक्षातून बंड केल्यानंतरही Vinayak Raut यांनी उद्धव ठाकरेंच्या प्रती असलेली आपली निष्ठा सोडली नाहीये. जेव्हा जेव्हा कोणी ठाकरेंवर वार केला तेव्हा तेव्हा Vinayak Raut यांनी पलटवार करत उद्धव ठाकरेंची साथ दिली आणि त्याचंच फळ म्हणजे यंदा सलग तिसऱ्यांदा Uddhav Thackeray गटाकडून Vinayak Raut यांना Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघातून तिकीट देण्यात आलं आहे. परंतु शिवसेनेत पडलेल्या उभ्या फुटीमुळे यंदाची निवडणूक सोपी नसेल याची जाण विनायक राऊतांना देखील आहे. वरवर ही लढाई राणे विरुद्ध राऊत अशी दिसत असली तरी खरी लढाई राणे विरुद्ध Uddhav Thackeray अशीच आहे. Narayan rane आणि Uddhav Thackeray यांच्यातील हाडवैर उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. राणे पिता पुत्र अनेकदा आपली पातळी सोडून ठाकरे कुटुंबियावर अनेकदा टीका करत असतात. ठाकरेंना कोकणात शह देण्यासाठी भाजपने Narayan rane यांना पक्षात घेतलं आणि बळ सुद्धा दिलं. आता ठाकरेंचं कोकणातील उरलं सुरलं अस्तित्व संपवण्यासाठीच भाजपने Narayan राणेंना लोकसभेच्या रिंगणात उतरवलेलं आहे. पक्षीय बलाबल पाहता Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील चिपळूणचे शेखर निकम हे अजितदादांच्या राष्ट्रवादीत आहेत. Ratnagiri मधून शिंदे गटाचे उदय सामंत, राजापूरमधून ठाकरेंचे राजन साळवी, कणकवलीमधून भाजपचे Nitesh rane, कुडाळमधून ठाकरे गटाचे वैभव नाईक तर सावंतवाडीमधून शिंदे गटाचे Dipak Kesarkar आमदार आहेत. त्यामुळे हे पक्षीय बलाबल पाहता राणेंचंच पारडं इकडे जड वाटतंय. एकेकाळचे राणेंचे कट्टर विरोधक मानले जाणारे Dipak Kesarkar यंदा महायुतीचा धर्म पाळून थेट राणेंच्या प्रचारात उतरल्याने राणेंचं बळ नक्कीच वाढलेलं आहे. यातच मधल्या काळात विनायक राऊतांचा तुटलेला जनसंपर्क, त्यामुळे कोकणात राणेंचा विजय नक्की मानला जात आहे. भाजपची वैयक्तिक अशी कोणतीही ताकद नसताना फक्त राणेंचा करिश्मा आणि शिंदे गटाची साथ यावरच Ratnagiri Sindhudurg काबीज करण्याचं राजकीय गणित आहे.
तर दुसरीकडे कोकणातील रखडलेला विकास, मुंबई गोवा महामार्गाचं अर्धवट काम, अपुरे उद्योगधंदे, नाणार रिफायनरी प्रकल्पाला स्थानिकांचा असलेला विरोध, यांत्रिकीकरणामुळे स्थानिक मच्छीमारांना येत असलेल्या अडचणी, पर्यटनाबाबत अपुऱ्या सोयी सुविधा हे कोकणवासियांचे प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. त्यामुळे हे सर्व प्रश्न सोडवणाराच खासदार पाहिजे असं कोकणच्या जनतेचं मत आहे. कोकणच्या जनतेने राज्यात आणि देशात सत्ता बदल पाहिलाय, परंतु कोकणवासियांचे महत्त्वाचे प्रश्न आणि अडचणी या जशाच तशा आहेत. दुसरीकडे Vinayak Raut यांच्या मजबूत बाजू सांगायच्या झाल्यास दहा वर्ष खासदारकीचा अनुभव आणि Uddhav Thackeray सोबतची त्यांची एकनिष्ठता त्यांना तारून नेईल. राज्याच्या राजकीय परिस्थितीत बंडखोरी आणि गद्दारीला जनता कंटाळलेली आहे. यातच महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात Uddhav Thackeray यांच्याबद्दल असलेली सहानुभूती, शिवसेनेच्या स्थापनेपासून कोकणच्या जनतेने ठाकरे घराण्यावरती केलेलं प्रेम, ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिलं गेलं, त्यामुळे जनतेच्या मनात असलेली चीड मतपेटीमधून दिसू शकते. महत्त्वाची बाब म्हणजे शिवसेनेची ताकद असूनही Ratnagiri Sindhudurg भाजपच्या वाट्याला गेल्यामुळं मूळ शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या पक्षालाच म्हणजेच विनायक राऊतांना मतदान करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे राणे विरुद्ध राऊत असा सामना रंगतदार होणार हे तर फिक्स आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोकणात Vinayak Raut खासदारकीची हॅट्रिक करतील की मुलाच्या पराभवाचा बदला घेत राणे ठाकरेंवर मात करतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.